नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, सध्या आपण आनंद यादव सरांची घरभिंती ही आत्मचरित्रात्मक कादंबरी वाचत आहोत. या कादंबरीच्या पुढील वाचनाला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, ती म्हणजे जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल, जर कोणी आपला चॅनल पहिल्यांदाच पाहत असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. त्याचबरोबर तुमचे अभिप्राय, मते मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त शेअर करा. शेअर करणं हे अत्यंत आवश्यक आहे. तर चला मग वाचनाला सुरुवात करूयात. मार्च एकाहत्तरमध्ये कॉलेजला उन्हाळ्याची सुट्टी लागली नि एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात कॉलेजच्या गव्हर्निंग कौन्सिलच्या सेक्रेटरींनी मला शिपायाकडून बोलावणं पाठवलं. मी हबकलो. संध्याकाळी सात वाजता येतो म्हणून सांगितलं. कॉलेजमधलं राजकारण माझ्यापर्यंत येऊन पोचलं की काय या कल्पनेनं मी गांगरून गेलो. पहिल्यापासून माझं धोरण अलिप्ततेचं होतं. आपण कॉलेजच्या कोणत्याही घडामोडीत किंवा उलाढालीत पडायचं नाही असं मी निश्चयपूर्वक ठरवलं होतं. मला माझी कामं खूप होती. त्यात भरपूर आनंद मिळत होता. पीएच डीचे लेखन जोरात चालू होतं. त्यासाठी लागणारे संदर्भ मी S P college, Garware college, Fergusson college, Pune Vidyapeeth, Maharashtra Sahitya Parishad, Kesari कार्यालय, शासकीय मराठी ग्रंथालय यांच्यात सायकलीवरून जाऊन धुंडत होतो. वाङ्मयीन क्षेत्रातील जुनं जुनं अनुभवायला मिळत होतं. पन्नास पाऊणशे वर्षात भूतकाळातले अनेक लहान मोठे विचारवंत, साहित्यिक मला संदर्भातून भेटत होते, माझ्याशी बोलत होते, काळ समजावून सांगत होते. त्यात मी रंगून गेलो होतो. चालू जमानाचं लेखन सातत्यानं चाललेलं होतं. त्यासाठी ग्रामीण विभागातील महत्त्वाच्या घडामोडींवर लक्ष ठेवावं लागे, त्यांच्यावर विचार करावा लागे, त्या टिपून ठेवाव्या लागत. त्या काळात गावात नेमकी कोणती शेतकामं चालू असतील याचा अंदाज करावा लागे आणि हे सगळं प्रत्येक पंधरवड्याच्या चालू जमान्याच्या स्क्रिप्टमध्ये त्यातलं नाट्य हेरून संवादरूपात लिहावं लागे. हे लिहिणंसुद्धा मी जी तीन चार पात्रं कायम स्वरूपात निर्माण केली होती त्यांच्या स्वभावधर्माला अनुसरून करावं लागायचं. त्यातही वेळ चांगला जाई.
ग. ह. पाटील यांनी अचानक येऊन आठवी, नववी, दहावी या वर्गासाठी मला पुरवणी वाचनमाला तयार करण्याचं संपादकीय काम दिलं होतं. ते अशा प्रकारची खूपच कामं करत असत. त्या कामासाठी माझा वेळ जात असे. या पुरवणी वाचनमालेचे तीन भाग सज्ज करण्यासाठी मला अनेकांच्या कथा विद्यार्थ्यांच्या वयोगटानुसार निवडायच्या होत्या. पेपर्स तपासणं होतं. कथालेखन, वैचारिक लेखन हेही चालूच होतं. पुण्यात साहित्यिक विश्वात माझे मित्र निर्माण झाल्यानं प्राध्यापकांच्या वर्तुळात मी फार कमी रमत होतो. रिकाम्या वेळात स्टाफमध्ये शिजणारं राजकारण ऐकायलाही नको म्हणून मी सरळ ग्रंथालयात जाऊन बसत होतो. वेळच्या वेळी तास घेत होतो. प्राचार्यांनी नेमून दिलेलं काम वेळेपूर्वीच करून मोकळा होत होतो नि माझं कामाकडं मी वळत होतो. असं असतानाही सेक्रेटरींचं बोलावणं आलं. याचा अर्थ माझ्यावर, माझ्यामागं कुणीतरी काहीतरी रचलं असेल अशी मला दाट शंका आली. एक दोन प्राध्यापक माझ्याविषयी मत्सरानं वागतात याची मला कल्पना होती. माझी वाङ्मयीन प्रगती, प्रसिद्धी त्यांच्या मनाच्या खोल तळात खुपत होती असा माझा अंदाज होता. मनात संशयाची दुसरी एक पाल चुकचुकू लागली. गेल्या अडीच वर्षात म्हणजे प्राचार्य मंगुडकरांच्या सक्तीनं राजीनामा घेण्यापासनं कॉलेजात नव्या प्राचार्यांच्या नेमणुकीचा मोठा घोळ आणि गोंधळ चालू होता. प्राध्यापक मंगुडकर गेल्यावर प्राध्यापक प्रभाकर ताकवले यांची ॲक्टिंग प्रिन्सिपॉल म्हणून नेमणूक करण्यात आली. आठेक महिने त्यांनी काम पाहिल्यावर डॉक्टर तोडमलांची प्राचार्य म्हणून अधिकृत नेमणूक झाली. तेही नऊ दहा महिन्यांनी कॉलेज सोडून गेले आणि जून सत्तरपासनं प्राध्यापक खान यांची प्राचार्य म्हणून नेमणूक झाली. ती काहीशी अनपेक्षित होती. कारण जून सत्तरमध्ये प्राध्यापक सुधाकर भोसले एक वर्षाचा प्रिन्सिपॉलशिपचा अनुभव कोरेगावला घेऊन पुन्हा परत पुण्याला आले होते आणि कॉलेजातील पूर्वपदावर प्राध्यापक म्हणून रुजू झाले होते. डॉक्टर तोडमल गेल्यावर शाहू कॉलेजच्या प्राचार्यपदी त्यांची नेमणूक होईल असं वाटत होतं. खरं तर प्राध्यापक ताकवले यांची प्राचार्यपदी नेमणूक ज्यावेळी झाली होती त्यावेळी त्यांच्याऐवजी प्राध्यापक भोसल्यांची नेमणूक प्राचार्यपदी होईल असे अनेकांना वाटत होतं. पण प्राध्यापक भोसल्यांची ती संधी हुकली. एवढंच नव्हे तर प्राध्यापक ताकवले यांच्यानंतर तरी प्राध्यापक भोसले यांची नेमणूक नक्की होईल असं वाटत होतं, पण तीही दुसरी संधी हुकली आणि डॉक्टर तोडमलांची नेमणूक झाली. त्यानंतर लगेच प्राध्यापक भोसले एक वर्षाच्या लीनवर कोरेगावला प्राचार्य म्हणून गेले. त्यानंतर वर्षभरात डॉक्टर तोडमलही गेले. निदान या तिसऱ्या वेळी तरी प्राध्यापक भोसले यांची नेमणूक होईल असं वाटत होतं, पण त्यांच्याऐवजी प्राध्यापक खान यांची प्राचार्य म्हणून अधिकृतपणे नेमणूक झाली नि भोसल्यांची तिसरी संधी हुकली.
प्राध्यापक भोसले यांच्याविषयी माझ्यासह अनेकांना असं वाटत होतं. याचं कारण कॉलेजच्या गव्हर्निंग कौन्सिलच्या सभासदांशी त्यांचा जवळून परिचय होता. ते त्यांना विश्वासातले वाटत होते. प्राध्यापक भोसले यांनाही तसं वाटत होतं, पण त्यांचाही अंदाज चुकला. स्वाभाविकच प्राध्यापक खान यांच्या नेमणुकीमुळं वर्षभर प्राध्यापक ताकवले आणि प्राध्यापक भोसले नाराज होते. आता एप्रिल महिना सुरू झालेला. प्राध्यापक खानांच्या नेमणुकीला वर्ष झालं होतं. म्हणजे आता गव्हर्निंग कौन्सिल प्राध्यापक खानांना काढून पुन्हा नव्या माणसाची प्राचार्यपदी नेमणूक करणार की काय? गव्हर्निंग कौन्सिलला प्राध्यापक ताकवले, प्राध्यापक भोसले आणि आता प्राध्यापक खान हे तिघेही प्राचार्य म्हणून नकोसे झाले की काय? या तीन माणसांना नाराज करून आता चौथा माणूस नेमायचा. हा चौथा माणूस मी तर नसेन? मला नको असलेले हे प्राचार्यपदाचं घोंगडं माझ्या गळ्यात पडलं तर माझी धडगत नाही. तिघांचाही आपल्याविषयी गैरसमज होईल. मीच प्रिन्सिपॉल पदासाठी धडपड केली असेल, त्यांच्याविषयी मी सेक्रेटरीजवळ खोटं नाटं बनावट सांगून त्यांच्याविरुद्ध कान भरवले असतील असा त्यांचा गैरसमज होईल आणि हे तिघेही अकारण आपले शत्रू होतील अशी मला भीती वाटू लागली. गेली दोन वर्ष कॉलेजात खूप घडामोडी घडत होत्या. जुनी प्राध्यापक मंडळी निघून जात होती. त्यात प्राध्यापक एम टी पवारही हडपसरला प्राचार्यपदासाठी निघून गेले. क्लेरिकल स्टाफमधील बहुसंख्य माणसं नोकरीवरनं काढली होती. विद्यार्थ्यांची संख्या रोडावत चालली होती. स्टाफमधील प्राध्यापकात अनेकांचे आतून बाहेरून संशयापोटी हेवेदावे चालले होते. मतमतांचा गलबला सतत चालू होता. अशात जर मी प्रिन्सिपॉल झालो तर चाललेल्या घडामोडीचा मी अकारण बळी ठरेल, मला ते सहनही होणार नाही असं वाटू लागलं. शिवाय माझं पीएच डी आणि साहित्यलेखन या गदारोळात होणार नाही असंही दिसू लागलं. प्रिन्सिपॉलशिप देऊ केली तर ही हळुवारपणे कशी, व्यवस्थितपणे कशी नाकारायची याचा विचार करीत भाषेची जुळणी करीत मी सेक्रेटरींच्या घरी गेलो. ते बाहेर गेले होते. अर्धा पाऊण तासात परतणार होते. मला थांबवून ठेवण्यासाठी त्यांनी घरी निरोप ठेवला होता. मनात उलटसुलट विचार येत होते. खूपच मानसिक ताण निर्माण झाला होता. तासाभरात ते आले. त्यांच्या करड्या स्वभावाची, केवळ मुद्द्यापुरतं बोलायची, अवांतर न बोलण्याची, आदेशवजा पद्धतीनं सांगण्याची त्यांची प्रकृती मला चांगली परिचयाची होती. कॉलेजमध्ये सगळ्यांच्या मनात त्यांच्याविषयी चांगला दरारा आणि भययुक्त आदर होता. ह्या काळात संस्थेला त्यांची गरजही होती. आल्या आल्या त्यांनी भलताच विषय काढला आणि मी आणखीन खचून गेलो. यादव, कॉलेजमध्ये चाललेली आर्थिक उधळपट्टी कमी झाली पाहिजे. त्या दृष्टीनं काटकसरीच्या अनेक योजना मी राबवतो आहे. त्यातून अनेकांना नोकरीवरून काढावं लागत आहे. माझा नाईलाज झाला आहे.
मला कल्पना आहे त्याची सर. आपल्या कॉलेजमधल्या बऱ्याच प्राध्यापकांना नव्या नियमानुसार तास कमी आहेत. होय, मला काही तास कमी होते. एकतर त्यांना फुल लोड दिलं पाहिजे किंवा पार्ट टाईम केलं पाहिजे, नाहीतर काढून तरी टाकलं पाहिजे. होय साहेब. माझ्या काळजाचं पाणी झालं. त्यात तुम्हालाही तास कमी आहेत. आता उपाय काय करायचा ते सांगा. त्यांच्या विचारांची सगळी दिशा माझ्या लक्षात आली. नुकतेच सर्वात सिनियर असलेल्या आणि गेली दहा वर्ष सर्व्हिसमध्ये असलेल्या डॉक्टर तळघट्टींना पार्ट टाईम केलं होतं. त्या अगोदर डॉक्टर चाफेकरांनाही पुरेसे तास नसल्यामुळं पार्ट टाईम केलं होतं. आता ती संक्रांत माझ्यावर आली होती ती अटळ होती, असं माझ्या त्या क्षणी ल चटकन लक्षात आलं. मी ठरवलं की संस्थेनं पार्ट टाईम करण्यापेक्षा आणि तिथंच लाजिरवाणं जीणं जगण्यापेक्षा आपण ताबडतोब राजीनामा देऊया. स्वाभिमानानं मोकळे होऊया. बाहेर मला कुठंतरी अनुभवाच्या प्रसिद्धीच्या जोरावर नोकरी मिळू शकेल. दीड दोनशे रुपये कमी मिळाले तरी चालतील. मी ताबडतोब मनाशी निर्णय घेतला आणि मन घट्ट करून म्हणालो, साहेब, तुम्हाला जे काही उपाय सुचतील ते मला सांगा. तुम्ही म्हणालात तर मी संस्थेच्या हितासाठी आत्ताच्या आत्ता राजीनामा द्यायला तयार आहे. मी हात जोडून बोललो. नाही नाही, तुम्हाला काही आम्ही पार्ट टाईम करणार नाही किंवा राजीनामाही द्यावा लागणार नाही. तुम्ही आम्हाला हवे आहात. पण तुमचं काम कसं वाढवायचं ते सांगा. मला अपेक्षित धीर आला. तसं असेल तर तुम्ही सांगाल ते काम मी करायला तयार आहे. एम एला माझं संस्कृतही होतं. दोन वर्ष मी संस्कृत शिकवलं आहे. तेव्हा संस्कृतचे तासही मी घेऊ शकतो. तुमचा काम वाढवण्याचा वेगळा काही विचार असता तर तोही सांगा. त्याप्रमाणे आपणाला काही करता येईल. मग ओघानं आणखी काही चर्चा झाली. एवढं सुट्टी संपली की जूनमध्ये तुमची कामं कशी वाढवता येतील यासंबंधी मीटिंग घेऊया. त्याचवेळी ऑफिसमधील काही कामं मी प्रत्येकाच्या सोयीसवडीनुसार वाटून देईल. मी तो प्लॅन करतो आहे. आणि ते उठले. ठीक आहे. त्यांच्याबरोबर मीही उठलो. बाहेर येऊन दीर्घश्वास घेतला आणि सायकलीवरून भरधाव घरी निघालो. संस्था चालवताना काटकसर ही केलीच पाहिजे. प्रत्येक प्राध्यापकानं संस्था आपली मानून काही अवांतर कामं केली पाहिजेत, याची सेक्रेटरींनी दिलेली जबाबदार जाणीव योग्य वाटली. ती मनोमन पटली. पण त्यापेक्षा खरा आनंद झाला तो आपण वनराज सिंहाच्या गुहेतून सहीसलामत बाहेर पडलो याचा. मी बेभानपणे आनंदून गेलो. घरी जाताना अर्धा किलो पेढे नेले. स्मिताला सगळी हकीकत सांगितली नि बसून पेढे खाल्ले.
मेमध्ये स्मिताला बी एडला डेप्युटेशन मिळाल्याचं पत्र आलं. अत्यानंद झाला. आता स्मिताची नोकरी पाच वर्ष तरी पक्की झाली. ती आता नोकरीत कायम होऊ शकणार या कल्पनेनं आनंदित झालो. हे हायस्कूल संस्थेचं होतं. सेक्रेटरींच्या मनात माझ्याविषयी, आमच्या घराविषयी सहानुभूती आहे, मानसिक ओलावा आहे याची खात्री झाली. स्वाती, कीर्ती आता ज्युनियर आणि सिनियर के जीला दोन वर्ष पार करून पहिलीत गेल्या होत्या. त्यांना कॉन्व्हेंटमध्ये घालायचं होतं. नवं शैक्षणिक धोरण असं आलं होतं की त्यात इंग्रजीला महत्त्व प्राप्त होणार होतं. दोन्ही मुलींना लहानपणापासूनच इंग्रजीचं वळण पडावं, त्या माध्यमाची त्यांना पुढं अडचण पडू नये, पाया भक्कम झाला की मग चिंता नाही असे विचार मनात होते. भराभर वाढत जाणारी लोकसंख्या, शहरात नोकरीधंद्याच्या क्षेत्रात दिसून येणाऱ्या स्पर्धा, इंग्रजी भाषेतून सातत्याने भारतात येणारं विज्ञान तंत्रज्ञान यांचा लोंढा मी पाहत होतो. प्रादेशिक भाषांविषयीची सरकारची पराकोटीची अनास्था दिसून येत होती. उद्या इंग्रजीशिवाय जगण्याला तारणोपाय नाही असंच भोवतालचं परिस्थिती सांगत होती. त्या परिस्थितीला मी शरण गेलो. नोकरीशिवाय जगण्याचं दुसरं कोणतंच साधन आमच्या घरादाराला उपलब्ध नव्हतं. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी आपल्या इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. पण तत्पूर्वी आपल्याला वाचन कसे वाटले किंवा ही कादंबरी कशी वाटत आहे याचे अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर चला मग, मी आता तुमचा इथे निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. धन्यवाद.